नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छानशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर हा ब्लॉग दिवाळीचा असणार आहे. आधी भाऊबीजचा ब्लॉग टाकला आणि नंतर दिवाळीचा, कारण हे जे व्हिडिओ होते ते दुसऱ्या मोबाईलमध्ये काढलेले होते, म्हणून हा व्हिडिओ टाकायला थोडंसं लेट झालं. आणि सर्वात पहिला देवांशीचं तुम्हाला मी शूट केलेलं आहे ते बघायला मिळेल, कारण आज देवांशी कंप्लीट एक महिन्याची झालेली आहे. तर त्यानंतर खूप छान असं मी माझ्या घरी लक्ष्मीपूजन केलेलं आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि त्यानंतर आम्ही आमच्या इथं समोरच खूप छान असं साईबाबाचं मंदिर आहे, तिथं पण आम्ही दर्शनासाठी गेलेलो होतो. आणि स्वामी समर्थांचं मठ पण आहे, तिथं पण गेलेलो होतो. पण स्वामी समर्थाच्या मठामध्ये व्हिडिओ नाही काढले. हे जे व्हिडिओ तुम्हाला बघू शकता तो साईबाबाच्या मंदिरावरचा व्हिडिओ आहे, जिथं आम्ही खूप साऱ्या पंत्या लावलेल्या आहेत. दिवाळी असल्यामुळं खूप मस्त असं जिकडे बघितलं तिकडे रोषणाईच रोषणाई आहे. तर आम्ही पण सगळ्या महिलांनी मिळून पंत्या लावल्या मंदिरात, तर खूप मस्त वाटलं आणि खूप छान असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला माझ्या घरचा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ म्हणजे जो आहे तो कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही ते प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.
तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाज काली हसे, प्रीत नयनी वसे लाज काली हसे. कोर चंद्राची फुलते माळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. पाऊल पडता घरी मुकुंदा, गोकुळ हरपून गेले. कुटी लाविता अंगी देवा, सुगंध बरसत आले. हर्ष दाटे उरी नाथ आले घरी, हर्ष दाटे उरी नाथ आले घरी. सूर उधळीत आली दुपारी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. नक्षत्रांचा साज लेऊनी रात्र अंगणी आली. नक्षत्रांचा साज लेऊनी रात्र अंगणी आली. दीप उजळले नयनी माझ्या, ही तर दीपावली. संग होता हरी जाहले बावरी, संग होता हरी जाहले बावरी. मी अभिसारी काही निराळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाज काली हसे, प्रीत नयनी वसे लाज काली हसे. कोर चंद्राची फुलते माळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. पाऊल पडता घरी मुकुंदा, गोकुळ हरपून गेले. कुटी लाविता अंगी देवा, सुगंध बरसत आले. हर्ष दाटे उरी नाथ आले घरी, हर्ष दाटे उरी नाथ आले घरी. सूर उधळीत आली दुपारी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. नक्षत्रांचा साज लेऊनी रात्र अंगणी आली. नक्षत्रांचा साज लेऊनी रात्र अंगणी आली. दीप उजळले नयनी माझ्या, ही तर दीपावली. संग होता हरी दहने बावरी, संग होता हरी दहने बावरी. मी अभिसारी काही निराळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.